माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मार्केट कमिटी विकास करण्यासाठी आता आम्ही सचिन दादाच्या मागे गेलो. दादा आणि कोटे साहेब जे सांगतील ते निर्णय आम्हाला मान्य आहे. डी सी सी बँक राहू दे, मार्केट कमिटी राहू दे, जिल्हा दूध संघ राहू दे, हे पक्षी राजकारण नाहीच ना. नेतृत्व तर सत्ता आहे, नेतृत्व दोन्ही कार्यक्षम आहेत म्हणून त्यांचं नेतृत्व केलं जायचं ठरलं. पक्षाचं इथं कुठे आहे?
पण फॉर्म्युला काय ठरला का तुमचा, कोणी किती जागा वगैरे?
नाही नाही, काय तसं काही ठरलं नाही माने साहेब.
फॉर्म्युला ठरला की अठरा जागा निवडून आणायच्या. ते काय नाही, अठरा जागा निवडून आणायच्या हा फॉर्म्युला ठरलेला.
ठरल्यावर तुम्हाला सांगतो.
सभापतीचं ठरलं की अठरातनं एक, अठरापैकी एक कोणाला करायचं ते नाही ठरलं अजून.
आम्ही दोन्ही देशमुख आमचे नेते आहेत, आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील मिळून करता येईल का. पण फक्त त्यांची अडचण अशी झाली की त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी भरपूर फॉर्म भरलेले आहेत, ह्यांच्याही सगळ्यांनी भरलेले आहेत. एवढ्या सगळ्यांना एकत्र केलं तर प्रत्येकाच्या कार्यकर्त्याला न्याय नाही देता येणार, त्याचीही अडचण व्हायला लागली. तरी पण ह्याच्यातून मार्ग काढता येईल का प्रयत्न आहे आमचा सगळा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही ठराव द्या, आमची राष्ट्रीय बाजार समिती करायची, आम्ही ठराव द्यायला तयार आहे ना एकमताने.
उद्या सकाळी.
आणि शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने होत असेल तर होऊ दे ना, त्याला काय, हा काय राजकीय अड्डा नाही आहे, होऊ दे. चांगल्या शेतकऱ्यासाठी जे चांगल्या गोष्टी होते ते होण्याचं आमची हरकत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.